नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि तोंडी लावायला फराळासोबत काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय, तर मग चला हे नक्की बनवून बघूया. इथे मी बनाना वेफर्स बनवलेले आहेत, तेही एकदम कडकडीत आणि कुरकुरीत असे बघा, एकदम लगेच तुटतात. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. वेफर्स बनवण्यासाठी आता आपल्याला लागणारे साहित्य, इथे मी कच्चे केळी घेतलेले आहेत आठ दहा, मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे. आता चला आपण हे सर्व कच्ची केळी सोलून घेऊयात. इथं सर्व केळींना अशी एक चाकूच्या साहाय्याने अशी धार पाडून घ्यायची आणि अलगद असं आपण सर्व केळ असं सोलून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम इझी जातं सोलायला, एकदम सोपं. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व केळं देखील इथे सोलून घ्यायचे आहेत. इथे आता मी चार पाच केळं सोलून घेतलेले आहेत. मी एकदमच सगळे केळं देखील सोलून घेणार नाही. एकदम जर सगळे सोलून घेतले तर हवेशी संपर्क आला की ते थोडे काळे पडतात, त्यामुळं मी जसे जसे आपल्याला वेफर्स बनवायचे तसे तसेच मी थोडे थोडे सोलून घेईल. हे बघा, मी चार पाच केळं सोलून घेतलेले आहेत. आता चला गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवून घेऊयात. इथे मी गॅसवरती गरम करायला तेल ठेवलं होतं. हे हाय टू मीडियमवरती मी एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस मीडियम केलेला आहे. तर चला आता यामध्ये आपण वेफर्स टाकायला घेऊयात. वेफर्स आपल्याला खाली किसून नाही घ्यायचे आहेत, डायरेक्टली आपल्याला कढईमध्येच किसायचे आहेत. हे इथे मी कच्चं केळ घेतलेलं आहे आणि किसणी घेतलेली आहे. तर असं आपल्याला यामध्ये आता एक एक करत असं डायरेक्टली वेफर्स किसून घ्यायचे आहेत, किंवा असं आपल्याला जमत नसेल तर आपण याला परातीमध्ये किसून लगेच आपण यामध्ये सोडून तळून घेऊ शकतो. हे बघा, लगेचच आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इथे किसून घेत आहोत. पूर्णपणे आपलं अख्खं केळी इथं किसून झालेलं आहे. आता याला आपल्याला हाय टू मीडियम गॅसवरती पूर्णपणे एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला असंच तळून घ्यायचं आहे. हाय टू मीडियम गॅसवरती आपण हे पूर्ण एक घाणा आलटवून पलटवून पूर्ण असं तळ तळून घेतलेला आहे. एकदम गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि एकदम कडकडीत देखील झालेले आहेत. आता हे आपण असेच काढून घ्यायचे आहेत. आता परत आपल्याला दुसरा देखील घाणा अशाच प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. केळी घ्यायचं आणि असं किसून यामध्ये परत एकदा आपल्याला राहिलेल्या बनानाचे असे चिप्स करून घ्यायचे आहेत.
पूर्ण असे केळ किसून घ्यायचं आणि हाय टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. थोडे थोडे करत इथं आपण सर्व असे चिप्स स्टेप बाय स्टेप तळून घेतलेले आहेत. बघू शकता इथे एकदम कडकडीत असा आवाज येत आहे. छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता यावरती घालायचं आहे आता आपल्याला चवीनुसार लाल तिखट. हे बघा, मी चवीपुरतं एक चमचा असं लाल तिखट घालणार आहे यावरती. आपल्याला मीठ देखील चवीपुरतं घालायचं आहे. आपल्याला मसाला मीठ लावताना आपल्याला एकदम चिप्स गरम असतील अशाच वेळेस लावायचं आहे आणि अशा प्रकारे याला एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आता आपल्याला आपण मसाला आणि मीठ लावून घेतलेला आहे. इथे आपण वेफर्सला मिरची आणि मीठ एकदम समप्रमाणात लावून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम कुडकुडीत आणि एकदम करकरीत असे आपले बनाना वेफर्स बनवून तयार आहेत. यातील एक वेफर्स मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत असे आपले वेफर्स बनवून तयार आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.